जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काथे यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना अजित पवार यांनी ही कबुली दिलेली आहे. पाहूया.
बारामतीची लाडकी बहीण आहे कोणी? पवारांच्या घरात बऱ्याच बहिणी, मुली.
सगळ्या माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत.
अच्छा.
अनेक घरांच्या मध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं.
जी
पार्लमेंट बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
बिलकुल.
पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं.
पण कधीतरी मग या निमित्तानं एक फोन करून आपण बोलावं, येत्या राखी पौर्णिमेला जावं असं काही?
नाही, आता दौरा महाराष्ट्राचा चाललेला आहे.
जी.
जर त्याच काळामध्ये मी तिथं असेल आणि माझ्या बहिणी पण तिथं असतील तर जरूर मी जाणार.
जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवरती उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विशेष मुलाखत झालेली आहे. या विशेष मुलाखतीमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केले. सुप्रिया समोर सुनेत्राला उमेदवारी द्यायला नको होती, सुनेत्राला बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो असं महत्त्वपूर्ण वक्तव्य अजित पवार यांनी केलेलं आहे. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवरती अजित पवार नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
बारामतीची लाडकी बहीण आहे कोणी? पवारांच्या घरात बऱ्याच बहिणी, मुली.
सगळ्या माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत.
अच्छा.
अनेक घरांच्या मध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं.
जी
पार्लमेंट बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
बिलकुल.
पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं.
पण कधीतरी मग या निमित्तानं एक फोन करून आपण बोलावं, येत्या राखी पौर्णिमेला जावं असं काही?
नाही, आता दौरा महाराष्ट्राचा चाललेला आहे.
जी.
जर त्याच काळामध्ये मी तिथं असेल आणि माझ्या बहिणी पण तिथं असतील तर जरूर मी जाणार.
अजित पवार यांचं महत्त्वपूर्ण वक्तव्य जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर आमचे संपादक प्रसाद काथे यांनी ही मुलाखत घेतलेली आहे आणि या मुलाखतीमधलं हे महत्त्वपूर्ण वक्तव्य समोर येते. सुनेत्राला बारामतीत उमेदवारी द्यायला नको होती, सुप्रिया समोर सुनेत्राला उमेदवारी द्यायला नको होती असं वक्तव्य अजित पवार यांनी केलेलं आहे. या ठिकाणी आपण उमेदवारी देऊन चुकलो असं अजित पवार यांनी म्हटलंय.
जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत अजित पवार यांचं हे महत्त्वपूर्ण वक्तव्य समोर आलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी सुनेत्राला बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो असं म्हटलंय. आपल्यासोबत राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे या फोनलाईन वरून जोडलेल्या आहेत. रुपाली ताई, आपण पाहतोय अजित पवार यांची मुलाखत आम्ही घेतलेली होती, आमचे संपादक प्रसाद काथे यांनी घेतलेली आहे आणि या मुलाखतीमधलं त्यांचं महत्त्वपूर्ण वक्तव्य आपण ऐकलं असाल. सुनेत्राला बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो असं वक्तव्य त्यांनी केलंय, यावर आपली प्रतिक्रिया.
जय महाराष्ट्र चॅनलला माननीय जय महाराष्ट्र चॅनलला अजितदादांनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये तुम्ही जे काही त्यांना प्रश्न विचारले किंवा ते जी काही दिलखुलास त्यांची जी मुलाखत चालू आहे त्याच्यामध्ये माननीय अजितदादांनी हे वक्तव्य ऐकलं, परंतु हे त्यांचं आत्ता जो निकाल आल्यानंतर किंवा हे जे काही त्यांचं बारामती इंदापूर याच्यावर ठाम विश्वास होता की त्यांनी जे आतापर्यंत काम लोकांसाठी केलेलं आहे, सक्षमपणे केलेलं आहे, लोकांचा जनता दरबारमध्ये लाखो लोक त्यांना जनता दरबारमध्ये कामं घेऊन येतात आणि त्यांनी ती केलेली आहेत, त्यावर त्यांना विश्वास होता की ही सगळी बारामती मतदारसंघाची त्यांची माता भगिनी बंधू सुनेत्रा वहिनींना निवडून देतील. परंतु या इलेक्शनच्या काळामध्ये ज्या काही भावनिक गोष्टी करण्यात आल्या, ज्या काही जाणीवपूर्वक दादांना घरातनं ज्या कधी घडलेल्या नाही त्यावरनं टार्गेट करण्यात आलं आणि मग थोडंसं त्यांचं मन वाटलं असेल त्यांना. शेवटी दादाही सक्षम कणखर नेते असले तरी ते एक माणूस आहेत आणि कुटुंबवत्सल माणूस आहे, त्यामुळं मे बी त्यांनी त्यांच्या मनातली खंत बोलून दाखवली असेल. पण आमच्यासारख्या पदाधिकारीला कार्यकर्त्यांना तो निर्णय चुकला नाही असं वाटतं, कारण का सुनेत्रा वहिनींना सुद्धा थोडे नाही तर 6.5 लाख मतदान मिळालेलं आहे. पण असो, माननीय अजितदादांचं ते एक त्यांना वाटलं असेल, आता त्यांना वाटलं असेल आणि म्हणून त्यांनी ते तुमच्या चॅनेलवर बोलून दाखवलं, असं माझं मत आहे.
रुपालीताई, तुम्ही आमच्यासोबत अशाच जोडलेले राहा. आपल्यासोबत विद्या चव्हाण राशपच्या नेत्या या जोडलेल्या आहेत. नेमकं अजित पवार या मुलाखतीमध्ये काय म्हणालेत आपण त्यांना ऐकूयात.
बारामतीची लाडकी बहीण आहे कोणी? पवारांच्या घरात बऱ्याच बहिणी मुली.
सगळ्या माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत. अनेक घरांच्या मध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं, पार्लमेंटरी बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी जी
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
बिलकुल.
पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं.
पण कधीतरी मग या निमित्तानं एक फोन करून आपण बोलावं, येत्या राखी पौर्णिमेला जावं असं काही?
नाही, आता दौरा महाराष्ट्राचा चाललेला आहे.
जी.
जर त्याच काळामध्ये मी तिथं असेल आणि माझ्या बहिणी पण तिथं असतील तर जरूर मी जाणार.
सोबत राष्ट्रपच्या नेत्या विद्या चव्हाण फोनलाईनवरून जोडलेल्या आहेत. विद्याताई, आपण मुलाखतीतलं हे अजित पवारांचं महत्त्वपूर्ण वक्तव्य आपण ऐकलंच असाल, तरी मी पुन्हा एकदा सांगते की सुनेत्राला बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो असं वक्तव्य अजित पवार यांनी केलेलं आहे, यावर आपली प्रतिक्रिया.
नाही, देर आहे दुरुस्त आहे. मला असं वाटतं अजितदादांचा मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी हे निवडणुकानंतर का होईना पण कबूल केलं, कारण भाजपने त्यांना उमेदवारी दिली होती. ते शरद पवार आणि अजितदादा यांच्यामध्ये भांडणं लावून त्यांच्या घरात शिरायचं, पण अजितदादाने एक ठराविक मर्यादेपर्यंतच भाजपचं ऐकायला पाहिजे होतं. एक तर अजितदादाने तिकडे जायला नको होतं. आज अजितदादा जर आमच्याबरोबर असते तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले असते, हे 101% त्यावेळेस सुद्धा मी 1.5-2 वर्षापूर्वी सांगितले, माझा व्हिडिओ काढून आपण बघू शकता. परंतु आज अजितदादाने हे सगळं केल्यानंतर मतदारांना, म्हणजे महाराष्ट्रातल्या मतदारांना आहेच, पण बारामतीतल्या मतदारांना सुद्धा हे बिलकुल आवडलेलं नाहीये. कारण ज्या शरद पवारांच्या बरोबर राजकारण करायला शिकलेले अजितदादा, त्यानंतर भाजपच्या म्हणजे भाजपने त्यांना ईडीच्या इन्कम टॅक्स झाडी आणि अनेक धाक दपटशा दाखवलं, त्यांच्या बहिणींच्या घरांवरती रेड घातले, त्यांच्या मुलाचं बायकोचं सगळ्यांच्या मागे हातून लागली होती. त्यामुळे अजितदादा बेजार झाल्यानंतर तिकडे गेलेले आहेत, मजबुरीने गेलेले आहेत. पण गेल्यानंतर अजितदादाचं मोठं नुकसान तिकडे झालेलं आहे आणि मतदारांना हे आवडलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं अजितदादाने जे मोठ्या मनाने कबूल केलंय की कुठेतरी माझी चूक झाली, गेल्यानंतर ठराविक मर्यादेपर्यंतच त्यांनी ते थांबवायला पाहिजे होतं. आपल्या घरातल्या
रुपालीताई, विद्याताईंचा आपण प्रतिक्रिया ऐकतोय. या ठिकाणी त्या म्हणतायत की कुठेतरी भाजपाने या ठिकाणी भांडण लावलेलं आहे पवार कुटुंबियांमध्ये आणि त्यामुळे ही फूट पडलेली आहे, मतदार त्यामुळे नाराज झाल्याचं ते म्हणतायत. आपली यावर प्रतिक्रिया.
माननीय अजितदादा आणि आम्ही महायुतीमधनं लढलो, एक लक्षात घ्या. अजितदादांनी जे सांगितलं की आत्ता मला वाटते की मी तिथे सुनेत्रा वहिनीला उभी नव्हती करायला पाहिजे. म्हणजे अजितदादा प्रत्येक गोष्टीचा किती विचार करून आणि जी काय त्यांना चूक वाटतीये ती त्यांनी एवढी मीडियासमोर बोलणं म्हणजे खरंच अजितदादांचं हे मोठेपण आहे. परंतु जेव्हा ही निवडणूक लढत असताना आमच्या पक्ष महायुतीतल्या मित्र पक्षांनी काही जी काही वक्तव्य चुकीची केली त्याचाही फटका आम्हाला बसला.
खरं तर माननीय अजितदादा असेल किंवा अजितदादांची जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांनी मोठे साहेब असतील, सुप्रियाताई असतील, यांच्यावर कधीही चुकीचं वक्तव्य किंवा राजकारण सोडून खालच्या पातळीचं वक्तव्य आणि राजकारण केलं नाही. राजकारणामध्ये बघा, सख्या बहिणी, सख्खे भाऊ, पुतणे, काका हे स्वतःच्या विरोधात लोकशाहीचा अधिकार आहे, ते उभे राहतात. परंतु आमच्या पक्ष जो पक्षमित्र होता त्यांच्याकडनं ज्या काही चुकीची वक्तव्य गेली ती कदाचित ती सगळी, कदाचित नाही नक्कीच ती बारामती मतदारसंघातल्या लोकांना आवडलेली नव्हती. आणि सगळ्यांना मोठे साहेब असतील, अजितदादा असतील, हे वेगळं होऊन त्यांच्यातलं ते जे काही झालेलं आहे हे त्यांना पटलं नसेल, म्हणून त्यांनी सांगितलं होतं की बाबा लोकसभेला मोठे साहेब, विधानसभेला दादा, असं जे काय त्या मतदारांनी वर्गीकरण किंवा डिवायडेशन केलं होतं तो सगळा प्रकार आता होऊन गेलेला आहे. तरी सुद्धा अजितदादांनी अत्यंत एक मोठ्या दिलदार मनाने त्यांच्या मनात जे आलं की मी सुनेत्राला उभी नव्हती करायला पाहिजे असं ते वक्तव्य त्यांनी केले.
जी
ते त्यांचं मत आहे आणि त्या मताचा आम्ही आदर करतो, कारण का ते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.
जी.
त्याच्यामुळे दादांनी त्यांचं मत खुल्या व्यक्त केलेलं आहे.
विद्याताई, यामुळे दुरावलेली नाते जवळ येतील का?
तरी सुद्धा
नाही, आता हे तर आपण इथे बसून मी सांगू शकत नाही. तो पवार कुटुंबाचा वैयक्तिक प्रश्न आहे, कारण इतकी चिखलफेक झालेली आहे आणि हे मतदारांना आवडलेलं नाहीये. तरी पण उद्या जर काय कुटुंब म्हणून, कुटुंबातले सदस्य म्हणून ते जर एकत्र आले तर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांच्या कुटुंबाचा प्रश्न आहे. हे राजकारणात कुटुंबाचा वापर करून घेतला म्हणून आपल्याला त्या कुटुंबाच्या अंतर्गत काय चाललंय किंवा त्यांनी काय करावं हे मतप्रदर्शन करण्याचा अधिकार मला तर नक्कीच नाही वाटत आपल्याला आहे असं. परंतु जे काय झालं ते आता झालेलं आहे. अजितदादाला आम्ही याची पूर्वच कल्पना दिली होती की अजितदादा तुम्ही काहीही झालं तरी तिकडे जाऊ नका, काय 8-10 महिने जेलमध्ये राहायला लागलं तर चालेल. अनिल देशमुख जेलमध्ये राहिले, भुजबळ साहेब जेलमध्ये राहिले, संजय राऊत जेलमध्ये राहिले, अनेक जण जेलमध्ये जाऊन आले. पण अजितदादाचा फक्त एकट्यापुरता प्रश्न नव्हता. अजितदादांच्या 3 बहिणींवरती सुद्धा धाड टाकली होती आणि त्यानंतर खूप हात धुवून मागे लागल्यानंतर अजितदादाला मजबुरीने जावं लागलं आणि त्याचं नुकसान एवढं मोठं झालंय की अजितदादा जे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे झाले असते ते आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे त्यांना होऊ देणार नाही. हे अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे.
नाही नाही मला इथे सांगायचं.
धन्यवाद विद्याताई आणि रुपालीताई आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.